नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चटपटीत कुरकुरीत असा चिवड्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तेलामध्ये मक्याचे पोहे 1 किलो तळून घेऊया. मक्याचे पोहे तळून झालेले आहेत. आता आपण जाड पोहे अर्धा किलो तळून घेऊया. पोहे सुद्धा आपले तळून झालेले आहेत. आता याच्यामध्ये अर्धा किलो कुरमुरे घालूया, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतील. त्यानंतर अर्धा किलो शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे तळून झाल्यानंतर शेंगदाण्यावरती आपण अर्धा किलो शेव घालूया. ही शेव सुद्धा मी घरीच बनवलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता तळून शेववर घालूया. आणि कढीपत्ता तळून झाल्यानंतर कढईमधलं सर्व तेल काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाऊण वाटी आपण बडीशेप भाजून घेऊया. ती सुद्धा आपण या पोह्यावरती घालूया. आता आपण कढईमध्ये अर्धा किलो बारीक चिरून घेतलेली मिरची घालूया आणि त्या मिरचीमध्ये अर्धा पळी तेल घालून 5 मिनिटं चांगली फ्राय करून घेऊया. हे बघा, मिरची चांगली फ्राय झालेली आहे. आता मिरचीमध्ये आपण पाऊण पळी मीठ घालूया आणि पाऊण पळी हळद घालून व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटं परतून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहे. मिरची सुद्धा आपली चांगली परतलेली आहे. आता ही मिरची आपण पोह्यावरती घालून घेऊया आणि हे सर्व पदार्थ अगदी चांगले मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त असा चटपटीत कुरकुरीत आपला चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा अगदी महिनाभर टिकतो आणि अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.